नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर दसरा मेळाव्याच्या दरम्यान आता युतीचे घट बसणार आहेत, म्हणजेच राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या राजकीय युतीचे घट बसणार आहेत हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. कारण उद्धव ठाकरे यांनी आज शिवतीर्थावर जाऊन म्हणजे राज ठाकरेंच्या निवासस्थानी जाऊन राज ठाकरेंची भेट घेतली आहे. जवळपास ही भेट दोन तास चाललेली होती आणि या भेटीच्या दरम्यान बाळा नांदगावकर असतील मनसेचे किंवा शिवसेनेकडनं संजय राऊत, अनिल परब अशी सगळी फौज या भेटीच्या दरम्यान तिथं उपस्थित होती. त्यामुळे एकूणच या भेटीमधनं आता काय बाहेर येतंय याची उत्सुकता सगळ्या महाराष्ट्राला लागलेली होती आणि संकेत आपल्याला फक्त एकच मिळत आहेत, ते म्हणजे या दसरा मेळाव्याच्या दरम्यान किंवा या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने आता युतीचे घट बसणार हे नक्की आहे. पण त्याही पलीकडे जाऊन उद्धव ठाकरे खूप मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. म्हणजेच उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्यासाठी, आपल्या भावासाठी मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत अशी माहिती सुद्धा आपल्याला सूत्रांकडनं कळतीये. नेमकं उद्धव ठाकरे कोणता निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत, या निर्णयाचे परिणाम, या निर्णयाचे पडसाद काय उमटू शकतात हे बघणं फार महत्त्वाचं आहे आणि तेच उलगडण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमधनं करणार आहोत. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करा आणि तुमच्या देखील कमेंट्स या कमेंट बॉक्समध्ये टाका. तर आज सकाळी सकाळी जी बातमी येऊन धडकली किंवा आज तुम्ही माध्यमा अनेक मराठी चॅनल्स बघत असाल तर फक्त एकच बातमी सकाळपासून चालतीये, ती म्हणजे उद्धव ठाकरे हे स्वतः आज शिवतीर्थावर गेले. आपल्या मातोश्रीवरनं निघून ते शिवतीर्थावर गेलेले आहेत. ही साधी घटना नाही आहे. म्हणजे याच्या आधी काही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे भेटले नाहीत का? पाच जुलैला ते भेटले, एका मंचावर दोघं एकत्र आले, एकमेकांना गळा भेट दिली. इथून खरं तर त्यांच्यातला जो सगळा दुरावा होता आज गेले वीस एकोणीस वर्षांचा तो संपला आणि दोघंही एका व्यासपीठावर आले, एकमेकांना भेटले. पण या ज्या सगळ्या भेटीगाठी होत्या या काही मुद्द्यांना धरून होत्या, काही भावनिक होत्या. पण आता हे दोन बंधू, हे दोन भाऊ राजकीय युती करणार का याची चर्चा गेले आज सहा महिने ही महाराष्ट्रामध्ये होतीये आणि कोणीच का नाही बोलत आहे? उद्धव ठाकरे काही राजकीय युतीबद्दल बोलत नाहीयेत, राज ठाकरे काही बोलत नाहीयेत. तरीही उद्धव ठाकरेंनी याचे स्पष्ट संकेत दिलेले होते की महाराष्ट्राला आम्ही गोड बातमी देऊ.
आणि आता ती वेळ, ती घटिका ही जवळ आलेली आहे किंवा तो क्षण हा जवळ आलाय असं म्हणायला हरकत नाही. कारण आज उद्धव ठाकरे हे शिवतीर्थावर गेले, त्यांनी पहिल्यांदा काय केलं तर पहिल्यांदा राज ठाकरे यांना दसरा मेळाव्याचं आमंत्रण दिलेलं आहे. म्हणजे दसरा मेळाव्याला, दसरा मेळावा हा शिवसेनेचा आणि शिवसेनेसाठी दसरा मेळाव्याचं काय महत्त्व आहे हे काही सांगायला नको, यावर मी व्हिडिओ सुद्धा केलेला आहे. त्यामुळे या दसरा मेळाव्याचं आमंत्रण राज ठाकरे यांना दिलं, म्हणजेच या दसरा मेळाव्यामध्ये, शिवसेनेच्या दसरा मेळाव्यामध्ये आपल्याला त्या व्यासपीठावर राज ठाकरे सुद्धा दिसणार आहेत. आणि याच दसरा मेळाव्यामध्ये दोन्हीही भाऊ भाऊ आपल्या राजकीय युतीची घोषणा सुद्धा करणार आहेत, अशी अगदी खात्रीलायक बातमी आपल्याला सूत्रांकडनं कळाली आहे. एक लक्षात घ्या, तो क्षण काय असेल याचा फक्त कल्पना तुम्ही करा, कारण आजपर्यंत दसरा मेळावा हा शिवसैनिकांसाठी एक ऊर्जा ठरणारा असा हा दसरा मेळावा कायम राहिलेला आहे. आणि आता तर दोन भाऊ एकत्र येत आहेत आणि युतीची घोषणा करतायत म्हटल्यानंतर तो क्षण, ती वेळ ही शिवसैनिकांसाठी अक्षरशः डोळ्यात साठवून ठेवणारी, हृदयात साठवून ठेवणारी आणि एक नवीन ऊर्जा घेऊन जाणारी अशी असणार आहे. त्यामुळे या दसरा मेळाव्याकडे आता आपल्या सगळ्यांचं लक्ष असणारच आहे. पण आता तुम्ही म्हणाल की उद्धव ठाकरे हा मोठा निर्णय कोणत्या घेण्याच्या विचारात आहेत, तर आता मी तेच त्याच मुद्द्यावर आता मी येतोय की उद्धव ठाकरे आपल्या भावासाठी, म्हणजे आता उद्धव ठाकरेंनी एक गोष्ट अगदी निश्चित केलेली आहे, ते म्हणजे आता राज ठाकरे यांच्या बरोबर आपली युती होणार. आणि ही युती जर होणार असेल तर त्याच्यामध्ये जर कोणताही अडसर आला, कोणतीही अडचण आली, कोणतंही संकट आलं तरी या सगळ्याला पार करून आता राज ठाकरेंच्या बरोबर युती करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी पूर्णतः आपली मनाची राजकीय सगळी तयारी केलेली आहे. आणि म्हणूनच मी म्हणतोय की उद्धव ठाकरे हे आपल्या भावासाठी आता मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. तो मोठा निर्णय काय आहे तर उद्धव, असं आपल्याला जे कळतंय, म्हणजे आज जेव्हा ही बैठक सुरू झाली तेव्हा आमचे देखील जे तिथे सगळे वार्तांकन करता आहेत त्यांनी आम्हाला अशी माहिती दिलेली आहे की उद्धव ठाकरे असं म्हणालेले आहेत की राज ठाकरेंच्या बरोबर आम्ही युती करतो, पण राज ठाकरेंबरोबर युती केल्यानंतर जर मवियामध्ये राज ठाकरेंना स्थान नसेल तर आम्ही मवियातनं बाहेर पडू. म्हणजे उद्धव ठाकरेंनी मवियातनं महाविकास आघाडीतनं बाहेर पडण्याची तयारी दाखवलेली आहे.
याचाच अर्थ उद्धव ठाकरेंनी शरद पवारांची साथ सोडण्याची तयारी ठेवलेली आहे. याचाच अर्थ उद्धव ठाकरेंनी इंडिया आघाडीमधनं सुद्धा बाहेर पडण्याची तयारी केलेली आहे. म्हणजे जर तुम्ही आमची युती जर मानत नसाल किंवा आमच्या युतीला जर का महाविकास आघाडीमध्ये स्थान नसेल तर उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतनं बाहेर पडायला तयार आहेत, अशी माहिती आपल्याला खात्रीलायक सूत्रांकडनं, आमच्या वार्ताहरांकडनं आपल्याला मिळतीये. आणि म्हणूनच मी म्हटलं की उद्धव ठाकरे हा मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. आता हा मोठा निर्णय यासाठी आहे की उद्धव ठाकरे शरद पवारांची साथ सोडणार आहेत. ज्या शरद पवारांनी महाविकास आघाडीची सगळी ही आघाडी जमवली, ज्याच्यामध्ये शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी असे तीन पक्ष एकत्र येऊन यांनी सत्ता स्थापन केली, शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं, अशा शरद पवारांची साथ सुद्धा उद्धव ठाकरे सोडणार आहेत, कारण ते महाविकास आघाडीतनं बाहेर पडणार आहेत. उद्धव ठाकरे काँग्रेसचीही साथ सोडणार आहेत, कारण ते महाविकास आघाडीमधनं बाहेर पडणार आहेत. आणि जर का इंडिया आघाडीमध्ये सुद्धा जर का राज ठाकरेंना सामावून घेतलं जात नसेल तर इंडिया आघाडीतनं सुद्धा बाहेर पडण्याची तयारी उद्धव ठाकरेंनी केलेली आहे. आता या सगळ्या मागचं गणित काय आहे ते तुम्हाला सांगतो. का त्यांनी ही तयारी दर्शवली आहे आणि का राज ठाकरेंना विरोध मविआचा असू शकतो. जसं भाजपची म्हणजे भाजप आणि राज ठाकरे किंवा देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची मैत्री आपण बघतो किंवा भाजपच्या किती जवळ राज ठाकरे यापूर्वी होते हेही आपण बघितलेलं आहे. अगदी असेही तर्क लढवले गेले की राज ठाकरे हे महायुतीमध्ये येतील, म्हणजे भाजप, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी याच्याबरोबर राज ठाकरे येतील. पण तसं झालं नाही, तसं होणार नव्हतं, कारण भाजपला राज ठाकरेंच्या बरोबर थेट युती करणं हे परवडणारं नाही. आणि त्याचप्रमाणे काँग्रेसला सुद्धा राज ठाकरे महाविकास आघाडीमध्ये येणं हे परवडणारं नाही. याचं कारण असं आहे की आतापर्यंत राज ठाकरेंनी उत्तर भारतीयांच्या बद्दलची जी भूमिका घेतलेली आहे ही भूमिका काँग्रेसला परवडणारी नाही. यापुढच्या काळामध्ये आता बिहारच्या सगळ्या निवडणुका आहेत, त्यामुळे काँग्रेस बिलकुल राज ठाकरेंना महाविकास आघाडीमध्ये स्थान द्यायला उत्सुक नसेल. दुसरी गोष्ट, राज ठाकरेंचं यापूर्वीपर्यंत जे हिंदुत्ववादाचं जी एक भूमिका होती ही भूमिका काँग्रेससाठी एक मोठी अडचण असणार आहे. या त्याचप्रमाणे राज ठाकरेंनी भोंगा बंद आंदोलन जे केलेलं होतं, म्हणजे मशिदींवरचे जे भोंगे आहेत ते उतरवण्यासाठी किंवा त्याचा आवाज कमी करण्यासाठी म्हणून जे आंदोलन केलेलं होतं तेही आंदोलन हे काँग्रेसच्या दृष्टीनं परवडणारं नाही. आणि म्हणूनच राज ठाकरेंना महाविकास आघाडीमध्ये घेणं हे महाविकास आघाडीतल्या इतर दोन घटकांना म्हणजे काँग्रेसला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला परवडणारं नाही, म्हणून राज ठाकरेंच्या येण्याला विरोध होऊ शकतो. पण असा जर विरोध होणार असेल तर उद्धव ठाकरेंनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की जर राज ठाकरेंना विरोध झाला तर महाविकास आघाडीतनं उद्धव ठाकरे बाहेर पडणार आहेत. म्हणजे मी आता तुम्हाला ही सगळ्यात महत्त्वाची मोठी बातमी दिलेली आहे की उद्धव ठाकरे आपल्या भावासाठी राज ठाकरे बरोबर यांच्या बरोबरच्या युतीसाठी वेळ प्रसंगी किंवा वेळ पडलीच तर महाविकास आघाडी सोडण्याची सुद्धा तयारी त्यांनी केलेली आहे. आता आपण पुढे वळूयात की आता जर ही युती झाली तर युतीमधले महत्व, कारण आता तुम्हाला सांगतो या दोघांची जी चर्चा झाली ही तब्बल दोन तास झाली आहे. त्यानंतर पुढचे दोन अडीच तास हे अनिल परब, त्याच्यानंतर संजय राऊत, बाळा नांद नांदगावकर यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे. कारण एक लक्षात घ्या, आता ज्या अर्थी उद्धव ठाकरे राज ठाकरे हे भेटलेले आहेत याचा अर्थ आता निवडणुका या कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकतात, एक हा त्यातला भाग आपल्याला समजून घ्यावा लागेल. आणि आता यांच्यामध्ये जर युती झाली तर जागा वाटप ही दोघांच्याही दृष्टीनं खूप मोठी अडचण असणार आहे. याच्यामध्ये आत्तापासूनच जर आपण बोलाचाली सुरू केली तर कुठेतरी आपल्याला यश येईल हे दोघांनाही माहिती आहे, म्हणजे मनसेलाही माहिती आहे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सुद्धा माहिती आहे. त्यामुळे त्यांनी आत्तापासूनच ही जागा वाटपाच्या बाबतीमध्ये बा बाबतीत आणि महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोणत्या महापालिका आपण युती म्हणून लढवायच्या, कुठे लढवायच्या, कुठे नाही लढवायच्या, कुठे आपण स्वबळावर लढायचं, अशी सगळी एक ज्याला आपण म्हणतो प्रथम एक उजळणी असते तशा पद्धतीची उजळणी आज ते करतायत. याच्यामध्ये अनिल परब आहेत. अनिल परब हे हे मुंबईच्या मधले जेवढे प्रभाग आहेत, जवळपास दोनशे सत्तावीस जे काही वॉर्ड आहेत मुंबईतले महापालिकेचे, या दोनशे सत्तावीस वॉर्डची खडानखडा माहिती असणार आहे अनिल परब आहेत. त्यामुळे अनिल परबांबरोबर ही महत्त्वाची चर्चा चालू आहे. याच्यामध्ये मुंबईतल्या मुंबई महापालिकेच्या दृष्टीनं खूप मोठ्या अडचणी येणार आहेत. याचा अर्थ का का अडचणी येणार आहेत तर एक लक्षात घ्या, या दोघांचाही वोटर बेस जो आहे तो मराठी माणूस आहे. त्यामुळे आणि दोन्ही पक्ष हे मराठी माणसाशी रिलेट करणारे आहेत. त्यामुळे जागा वाटपाच्या निमित्ताने किंवा जागा वाटपाच्या बाबतीमध्ये मुंबईमध्ये या दोन्ही पक्षांना निश्चित अडचणी येणार आहेत. बरं, त्या अडचणी कुठे कुठे येण्याची शक्यता आहे? अगदी आपण उदाहरणादाखल जर बोललो तर दादर माहीम हा जो एक वॉर्ड आहे, या वॉर्डमध्ये या अडचणी आपल्याला दिसू शकतात. किंवा शिवडी लालबाग हा सुद्धा सगळा मराठी एरिया आहे, इथे सुद्धा या अडचणी उद्भवू शकतात. वरळीसारख्या ठिकाणी अडचणी उद्भवू शकतात, कारण इथे दोन्ही पक्षांचे उमेदवार ऑलरेडी आहेत किंवा या भागातनं जर या दोन्ही पक्षांनी ठरवलं तर यांना पन्नास पन्नास शंभर शंभर उमेदवार, अगदी तगडे उमेदवार मिळू शकतात. अशी स्थिती असताना असे जे मुंबईतले काही वॉर्ड आहेत, अगदी गोरेगाव, आपण इतर देखील कांदिवली, गोले गोरेगाव, मलाड या भागांचा देखील जरी विचार केला किंवा इतर भागांचा आपण विचार केला तरी सुद्धा काही ठिकाणी या भावांना जागा वाटपाच्या बाबतीमध्ये अडचणी येतील, त्या येऊ नयेत, त्यावर कोणता मार्ग काढायचा, कोणता तोडगा काढायचा याची तयारी ही आत्तापासूनच आपली सुरू झाली पाहिजे. आणि यासाठी म्हणूनच आज ही जी भेट झालेली आहे, आज चार तास साडेचार तास संजय राऊत, अनिल परब, बाळा नांदगावकर यांच्यामध्ये बैठका सुरू झालेल्या आहेत. या त्यासाठीच सुरू झालेल्या आहेत की आगामी काळामध्ये कोणताही प्रॉब्लेम आपल्यामध्ये उद्भवू नाही. आणि या दोघांनी सुद्धा आता कुणाला किती जागा द्यायच्या हा देखील एक प्रश्न उद्भवणार आहे. आपण साधारणतः जर मागची उजळणी केली तर आत्तापर्यंत शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं अगदी दोनशे पंधरा दोनशे दोनशे दहा ते दोनशे पंधरा नगरसेवक लढवलेले आहेत. त्यातून पंच्याण्णव नगरसेवक शिवसेनेनी म्हणजे उद्धव ठाकरेंनी निवडून आणलेले आहेत. तसंच मनसेनी सुद्धा दीडशेच्या वर नगरसेवक हे निव निवडणुकीला उभे केलेले आहेत. अशी सगळी स्थिती आहे. ही स्थिती लक्षात घेता उद्या युती झाल्यानंतर दोन्ही पक्षांना जागा वाटप सुद्धा करायचं आहे. मग ते समसमान करायचं किंवा मनसेला, मग मनसेची आता ताकद कुठे किती आहे, कुठे कुठे आहे, या सगळ्याचा विचार करून मनसेला किती जागा द्यायच्या, शिवसेनेने किती लढवायच्या याची एक प्राथमिक बोलणी सुद्धा आज सुरू झाल्याची माहिती मिळतीये. याचं कारण असं आहे म्हणजे जर आपण विचार केला तर आज शिवसेनेनी पंच्याण्णव जागा मिळ मिळवलेल्या आहेत, कमावलेल्या आहेत. दोन हजार सतराचा जर आपण विचार केला तर शिवसेना अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे आणि ती अडचण ही मनसेची आहे. आज मनसेकडे ना नगरसेवक आहेत, ना आमदार आहेत, ना खासदार आहेत. अशा वेळेला जेव्हा मनसेला जागा वाटप करायची वेळ येईल तेव्हा असंही आपल्याला कळतंय की उद्धव ठाकरे दोन पावलं मागे जातील, पण मनसेवर किंवा राज ठाकरेंवर, आपल्या भावावर कोणताही अन्याय आपण करतोय अशी भावना ते राज ठाकरेंच्या बाबतीमध्ये होऊ देणार नाहीत, याची काळजी सुद्धा उद्धव ठाकरे घेणार आहेत अशी देखील आपल्याला माहिती मिळतीये. त्यामुळे जागा वाटपाच्या दृष्टीनं सुद्धा आत्तापासून या दोन्ही पक्षांनी त्या बाबतीमध्ये काम करायला सुरुवात केली आहे. पण आज मी जी सगळ्यात महत्त्वाची माहिती तुम्हाला दिली आहे की उद्धव ठाकरे महाविकास आघाडीतनं बाहेर पडण्याची दाट शक्यता आहे. तसंच अगदी इंडिया आघाडीमधून सुद्धा उद्धव ठाकरे हे बाहेर पडतील, कारण राज ठाकरेंबरोबर आपण युती करतो आहोत याची स्पष्ट कल्पना ते आता महाविकास आघाडीलाही देतील ती आणि ती येईलच, कारण दसरा मेळाव्यामध्ये ते त्याची घोषणा करतील. आणि त्यामुळे जर का महाविकास आघाडीतल्या शरद पवारांनी असू देत किंवा काँग्रेसनी असू देत जर नकार दिला तर स्पष्ट भूमिका ही उद्धव ठाकरेंनी तयार ठेवलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामधले ज्या आता सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, महापालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्यातून मुंबई महापालिकेची जी निवडणूक असणार आहे ही अत्यंत चुरशीची तर होईलच, रंगतदार होईलच आणि या मुंबई महापालिकेकडे निश्चितच संपूर्ण देशाचं सुद्धा लक्ष लागलेलं असेल, कारण ही पहिली निवडणूक अशी असेल की ज्याच्यामध्ये हे जे दोन भाऊ आजपर्यंत वेगळे झालेले होते, गेले वीस बावीस वर्ष यांच्यामध्ये एक कटुता होती, ती संपूर्ण कटुता संपवून आता हे दोन भाऊ एकत्र आलेले आहेत आणि एक युती म्हणून ते महापालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरणार आहेत. त्यामुळे संपूर्ण देशाचं लक्ष हे मुंबई महापालिकेकडे लागलेलं असेल हे नक्की. याच्या पुढच्या काळामध्ये जसे जसे या दोन भावांच्या युतीच्या बाबतीमध्ये, दोन पक्षांच्या जागा वाटपाच्या बाबतीमध्ये जे जे अपडेट्स हे आपल्यापर्यंत येतील ते व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच. पण आत्ताच्या या व्हिडिओमधले तुम्हाला मुद्दे जर का माझ्या आवडले असतील तर जरूर कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करा.